तीस वर्षात अनंत गीते यांनी मतदारसंघात कोणतं काम केलं? खासदार सुनील तटकरे यांचा हल्लाबोल. पेण तालुक्यातील आगरी समाज हॉल येथील महायुतीची भव्य जाहीर सभा पार पडली. अनंत गीते यांनी पाच वेळा खासदार, दहा वर्ष केंद्रीय मंत्री अशा प्रदीर्घ तीस वर्षांच्या मागील कामाचा लेखाजोखा समोरासमोर आणावा. मी माझ्या पाच वर्षाचा लेखाजोखा समोर ठेवतो, म्हणजे लोकांशी विकासाची गल्लत कोणी केली ते निदर्शनात येईल, असे खासदार सुनील तटकरे यांनी म्हटले आहे. सर्व धर्म समभाव राखला जावा म्हणून काम करण्याची भूमिका आम्ही घेत आहोत. अनेक वर्षाचा धार्मिक सलोखा राखण्याचे काम केले आहे. त्यामुळे मुस्लिम समाज आपल्या पाठीशी उभा राहणार आहे. ज्यांनी मला निवडणुकीत मदत केली त्यांच्या उपकाराची परतफेड केली आहे. पेणपासून सीएसटीपर्यंत लोकल सुरू करण्याची जबाबदारी आता मी घेतली आहे. पेणच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याची जबाबदारी मी घेतो, असे तटकरे यावेळी म्हणाले. पेणच्या गणेश मूर्तिकारांमध्ये, कारखानदारांमध्ये जी नाराजी आहे ती दूर करण्याची जबाबदारी मी घेतो. दोन हजार चोवीसच्या अखेरपर्यंत फोर जी आणि फाईव्ह जीचे नेटवर्क गावागावात आल्याशिवाय राहणार नाही, असा शब्द देतानाच रवींद्र पाटील तुम्ही जे काम हाती घेतले आहे त्याला साथ देण्याचे काम खासदार म्हणून करेन, असे आश्वासनही सुनील तटकरे यांनी दिले.
तो रविशेठ भारत सरकारशी संबंधित पर्यावरण विभागाने काही बंधनं टाकल्याच्यामुळे पेणच्या नव्हे तर देशभरातल्या मूर्तिकारांच्या उत्पादनाच्या मध्ये एक तऱ्हेचं चिंतेचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालंय. मधल्या कालावधीमध्ये आपणही प्रयत्न केला, पियुष गोयल साहेबांच्याकडे आपण प्रयत्न केला, मी प्रयत्न केला, त्या कालावधीमध्ये जावडेकरांच्याकडे ते खातं होतं, पण एक दोन वर्षाची परवानगी मिळाली, पण तरी सुद्धा एक टांगती तलवार आहे. आपण सगळेजण सामुदायिकरित्या प्रयत्न करूया, आपण सगळेजण देवेंद्रजींची मदत त्या कालावधीमध्ये घेऊया, मुख्यमंत्र्यांची घेऊया, दादांची मदत घेऊया आणि मला निवडून दिल्यानंतर लोकसभा सदस्य या नात्याने आग्रही पद्धतीची भूमिका मांडत पर्यावरण विभागाने जी काही क्लिष्ट पद्धतीची अडचण अट तयार केली त्याच्यामध्ये उच्च न्यायालयाने स्पष्टपणे म्हटलेलं आहे की विसर्जन करण्यासाठी आवश्यक असणारी खबरदारी सरकारने घ्यावी, त्याचा पाठपुरावा करत केंद्र सरकारने अनुमती मिळवण्याचं काम सुद्धा पुढच्या रोडमॅपच्या माध्यमातून माझ्याकडनं केलं जाईल, हे सुद्धा या ठिकाणी या निमित्ताने सांगू. त्यामुळे आज आपल्या दूर पल्ल्याच्या गाड्या ज्या काही कोकणातून धावतात, म्हणजे थेट दक्षिणेकडून दिल्लीपर्यंत ज्या जातात त्या सगळ्या गाड्यांना थांबा आज पनवेलमध्ये त्या ठिकाणी असल्याचं पाहायला मिळत आहे. पण पेणला ते स्थलांतरित करावं लागेल.
पेण ते मुंबई लोकल सेवा सुद्धा आज ना उद्या काहीतरी करावं लागेल. मधल्या कालावधीमध्ये काही शिष्टमंडळासह रेल्वेच्या जी एम जवळ बोललो, रेल्वेचे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्याजवळ सुद्धा चर्चा त्या ठिकाणी झाली. पण उद्याच्या भविष्याच्या कालावधीमध्ये खासदार म्हणून माझा रोडमॅप जो असेल तर पेणपासून मुंबईपर्यंत लोकल किंवा मेमोची सर्व्हिस सुरू करण्यासाठी तुम्ही निवडून दिल्याच्या नंतर महायुतीचा खासदार म्हणून प्रामाणिकपणाचा पहिला प्रयत्न कुठला होईल तर तो होईल असा विश्वास सुद्धा आजच्या या बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी मी घेतो. केंद्र सरकारचे अनेक अनेक प्रकल्प आहेत. आजही आपण पाहतो की four G B S N L जाती सत्तावन्न हजार कोटी रुपये मोदी सरकारने दिले. करोनासारख्या महाभयावह संकटामध्ये पूर्णपणाने आपण चार भिंतीच्या आत होतो. मुलांचं एक वर्ष शैक्षणिक वर्ष वाया गेलं. अशा वेळेला ऑनलाईन शिक्षण त्या कालावधीमध्ये सुरू झालं होतं, पण खेड्यापाड्यामध्ये तेवढी व्यवस्था नसल्याच्यामुळे ते मुलांचं शैक्षणिक वर्ष पूर्ण गेलं ना वाया गेलं. आज भारत सरकारने ठरवलेलं आहे की खासदारांच्या लोकसभा मतदारसंघामध्ये पूर्णपणाने वाडा वस्ती असतील, मोहल्ला असतील, आंबेडकरी जनता ज्या परिसरामध्ये राहत असतील त्या असतील, आदिवासी बांधव राहत असतील, ठाकूर समाजाचे बांधव राहत असतील, तिथे फोर जीचं नेटवर्क आलं पाहिजे. खासदार म्हणून माझ्याकडनं ते सगळे पूर्ण पूर्ण प्रस्ताव त्या ठिकाणी गेले आणि मी आज आपल्याला आश्वस्त करतोय की दोन हजार चोवीसच्या अखेरपर्यंत पेण असो, रायगड लोकसभा मंडळाची वाडी वस्ती असो, मोहल्ला असो, या प्रत्येक ठिकाणी फोर जीचं अत्याधुनिक नेटवर्क होण्यासाठी लागणारे सगळे टॉवर्स उभा करण्याचं काम आज या ठिकाणी सुरू झालंय. काय राहिले असतील तर आपण जरूर सांगा, त्याचीही पूर्तता होईल.
या जाहीर सभेला माजी आमदार आणि भाजप जिल्हा अध्यक्ष धैर्यशील पाटील, पेणच्या नगर अध्यक्षा प्रीतम पाटील, मंगेश नेने, भाजप शहर प्रमुख हिमांशू कोठारी, वैकुंठ पाटील, गटनेता अनिरुद्ध पाटील, दीपक गुरव आदींसह महायुतीचे तालुका अध्यक्ष, तालुका प्रमुख, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.